श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. मार्गशीर्ष महिन्यातील मुख्य आकर्षण म्हणजे दत्त जयंतीचा सोहळा. यंदा दत्त जयंती ही जी आहे तर ती शनिवारी चौदा डिसेंबरला साजरी करण्यात येणार आहे. तसेच ही जयंती जी आहे तर ती पंधरा डिसेंबरला देखील साजरी करण्यात येणार आहे. सम स्वामी समर्थांच्या कॅलेंडरनुसार ही जयंती पंधरा डिसेंबरला साजरी करण्यात येणार आहे. दत्तगुरूंचा जन्म मार्गशीर्ष पौर्णिमेला झाला आणि यंदा पौर्णिमा तिथी ही सायंकाळी चार वाजून एकोणसाठ मिनिटांनी सुरू होणार आहे. तसेच पंधरा डिसेंबरला दोन वाजून एकतीस मिनिटांनी ही तिथी जी आहे तर ती समाप्त होणार आहे. उदय तिथीनुसार ही जी जयंती आहे तर ती पंधरा डिसेंबरला साजरी करण्यात येणार आहे. बऱ्याच ठिकाणी ही जयंती चौदा डिसेंबरला साजरी करण्यात येणार आहे. तर या दोनही दिवशी तुम्हाला मी जो काही उपाय सांगणार आहे तर तो करायला जमणार आहे. तर पहा, देशभरामध्ये आज मोठ्या उत्साहात दत्त जयंती साजरी केली जाणार आहे. मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमेला दत्ताचा जन्म झाला, यामुळे हा दिवस दत्त जयंती म्हणून साजरा करण्यात येत आहे. या दिवशी गुरु दत्तांची मनोभावे पूजा केली जाते, त्यांना आवडणाऱ्या गोष्टी अर्पण केल्या जातात. तर पहा, ही दत्त जयंती जी आहे तर याच पौर्णिमेला मार्गशीर्ष महिन्यातील अन्नपूर्णा मातेची जयंती देखील साजरी केली जाते. अन्नपूर्णा मातेला विविध गोष्टी अर्पण केल्या जातात. तर पहा, आपल्याला पंधरा आणि चौदा या दोनही दिवशी काही उपाय आणि सेवा करायच्या आहेत. बऱ्याच ठिकाणी चौदा डिसेंबरला जयंती साजरी करण्यात येणार आहे आणि बऱ्याच ठिकाणी म्हणजे स्वामी समर्थांच्या केंद्रानुसार ही जयंती पंधरा डिसेंबरला साजरी करण्यात येणार आहे. त्यामुळे आपल्याला या दोनही दिवशी जे काही सेवा आहेत तर त्या करायच्या आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावशाली उपाय सांगणार आहे. तर संध्याकाळी आपल्याला फक्त असा हा एक दिवा लावायचा आहे. तुम्ही आज जर दत्त जयंती साजरी करणार असाल तर तुम्हाला आज संध्याकाळी हा दिवा लावायचा आहे किंवा तुम्ही उद्या साजरी करणार असाल तर तुम्हाला उद्या संध्याकाळी हा दिवा अशा पद्धतीने मी सांगणार आहे त्या पद्धतीने लावायचा आहे. तर हा जर दिवा तुम्ही लावला तर कितीही कठीण इच्छा असू द्या ती पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन जाईल, तुमची गरिबी दरिद्री ही संपून जाईल, घरामध्ये सुख शांती समृद्धी ऐश्वर निर्माण होईल. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय आहे. हा उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंट्समध्ये जय दत्तगुरू असं लिहायला विसरू नका किंवा तुम्ही श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त असंही लिहू शकता. तर पहा, बऱ्याच जणांनी गुरुचरित्राचं पारायण हे सुरू केलेलं आहे आणि बऱ्याच जणांनी स्वामी चरित्राची सेवा ही सुरू केलेली आहे. तर उद्या आपल्याला या जे अध्याय आहेत म्हणजे जे आपले गुरुचरित्र आहे किंवा स्वामीचरित्र आहे तर याची समाप्ती होणार आहे आणि आपली दत्तजयंती ही उद्याच्या दिवशी साजरी करण्यात येणार आहे. ज्या ठिकाणी जर आज दत्तजयंती साजरी करण्यात येत असेल तर त्यांनी आज संध्याकाळी हा उपाय करायचा आहे. ज्यांना उद्या ही दत्तजयंती साजरी करायची आहे त्यांनी उद्या हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर पहा, तुम्हाला दिवसभरामध्ये केव्हाही वेळ भेटेल तेव्हा तुम्हाला स्वामींच्या केंद्रामध्ये किंवा दत्तगुरूंच्या मंदिरामध्ये तुम्हाला जायचं आहे आणि तिथे जाऊन तुम्हाला दत्तगुरू किंवा स्वामी समर्थ महाराजांना बेसनाचे लाडू अर्पण करायचे आहेत किंवा घेवड्याची भाजी, शेंगाचा नैवेद्य तुम्हाला यांना दाखवायचा आहे. भाजी, चपाती किंवा तुम्ही पुरणपोळीचा नैवेद्य देखील या दिवशी बनवू शकता आणि अशा पद्धतीने तुम्ही दत्तगुरूंना किंवा आपल्या स्वामींना नैवेद्य हा या दिवशी दाखवू शकता. त्याचबरोबर बघा, आपल्याला संध्याकाळी कुठे दिवा लावायचा आहे आणि कशा पद्धतीने लावायचा आहे याबद्दलची माहिती जाणून घेऊया. तर पहा, आपल्याला काय करायचं आहे, या दिवशी पौर्णिमा आहे त्यामुळे या दिवशी आपल्याला माता लक्ष्मी भगवान श्री हरी विष्णूंची देखील पूजा करायची आहे. तर आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये थोडेसे अखंड तांदूळ टाकायचे आहेत. त्यामध्ये तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. आता दिवा तुम्हाला घेताना कसा घ्यायचा आहे, कणकेचा घ्या, मातीचा घ्या किंवा तुमच्याकडे जो दिवा असेल तो घेतला तरी चालेल. आणि पहा, ह्या दिव्यामध्ये तुम्हाला गाईचं गावरान तूप टाकायचं आहे. जर तुमच्याकडे तूप नसेल, तेल असेल तर ते टाका आणि त्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद तुम्हाला घालायची आहे. तर पहा, दोन वातींची एक वात करून त्या दिव्यामध्ये तुम्हाला घालायची आहे आणि हे दिवा घेऊन तुम्हाला तुळशीपाशी जायचं आहे. तुळशीपाशी तुम्ही अगोदरच रांगोळी वगैरे काढून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या हातामध्ये एक रुपयाचं नाणं घ्यायचं आहे किंवा मग तुम्ही पाच रुपयाचं नाणं घेतलं तरी चालेल. नाणं घेताना स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, पुसून घ्यायचं आहे. हे नाणं तुम्ही एखाद्या वाटीमध्ये किंवा मग प्लेटमध्ये ठेवू शकता. त्या नाण्याला तुम्हाला तिथे बसून हळद कुंकू वाहायचं आहे. अखंड अक्षदा अर्पण करायचे आहे. हे नाणं तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे. आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. हा जप तुम्हाला एकशे आठ वेळा करायचा आहे. तुमची जी काही इच्छा मनोकामना असेल तर ती तुम्हाला तुळशी मातेला सांगायची आहे. तुमची इच्छा कोणतीही असू द्या, तुमच्या घरामध्ये पैसा येतो तो घरामध्ये स्थिर राहत नाही. तुमच्या घरामध्ये पैसा स्थिर राहावा, तुम्हाला नोकरी प्राप्तीसाठी तुमची इच्छा असेल, घर घेण्याबाबत असेल, गाडी घेण्याबाबत असेल किंवा मुलांची प्रगती होण्याबाबत असेल, घराची प्रगती होण्याबाबत असेल, पतीची प्रगती होण्याबाबत असेल, कोणत्याही प्रकारची इच्छा असू द्या, ती इच्छा तुम्हाला बोलायची आहे. आणि थोड्या वेळानंतर तुम्हाला हे नाणं त्या तुळशीपाशी ठेवायचं आहे आणि पाच दहा मिनिटांनी ते नाणं तुळशीच्या मातीमध्ये तुम्हाला पुरून द्यायचं आहे. थोडंसं खड्डा करून थोडंसं त्या मातीमध्ये तुम्हाला हे नाणं पुरून द्यायचं आहे. आणि पहा, हे नाणं पुरत असताना देखील तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे.
आणि त्यानंतर तुम्हाला तुळशीला अकरा प्रदक्षिणा देखील घालायच्या आहे. तर हा उपाय नक्की करा आणि हा उपाय घरातील कोणत्याही व्यक्तीने केला तरीसुद्धा चालेल. घरामध्ये सुतक असेल, पिरियड असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. पिरियड असेल तर त्या दुसरे कुणी हा उपाय केला तरी चालेल. पहा, ज्यांना आज शक्य आहे त्यांनी आज हा उपाय करायचा आहे, ज्यांना शक्य आज होणार नाही त्यांनी उद्या हा उपाय केला तरी चालेल. त्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये सुद्धा एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुम्हाला जो दिवा प्रज्वलित करायचा आहे त्या अगोदर तुमच्या देवघरातला नेहमी लावतो तो दिवा आधी प्रज्वलित करून घ्यायचा आहे. धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे. पहा, आपल्याला कणकेचा चौमुखी दिवा तयार करायचा आहे, कणकेचाच तयार करायचा आहे. तुम्हाला कणकेचा दिवा बनवणं शक्य नसेल तर तुम्ही मातीची पंती घ्या, त्यामध्ये चार वाती तुम्हाला लावायच्या आहेत. कणकेचा दिवा जर तुम्ही तयार करणार असाल तर त्यामध्ये मीठ घालायचं नाही, त्यामध्ये चिमूटभर हळद घालायची आहे आणि अशा पद्धतीने तुम्हाला तो दिवा तयार करायचा आहे. चार मुख त्याचे तयार करायचे आहेत, चार वाती त्यामध्ये लावायच्या आहेत, दोन वातींची एक एक वात करायची आहे आणि अशा चार वाती तुम्हाला त्यामध्ये लावायच्या आहेत. त्या दिव्यामध्ये शुद्ध गाईचं तूप तुम्हाला टाकायचं आहे. एक प्लेट घ्यायची आहे, प्लेटमध्ये तुम्हाला हळदीने स्वास्तिक काढायचं आहे. स्व-, आता हळदमध्ये थोडंसं पाणी मिक्स करायचं, त्या हळदीने त्या प्लेटमध्ये स्वास्तिक काढायचं आहे आणि त्यावरती तुम्हाला अखंड अक्षदा अर्पण करायचे आहे. त्यावर हळद कुंकू तुम्हाला वाहायचा आहे. हा दिवा त्यावरती ठेवायचा आहे आणि हा दिवा तुम्हाला तुमच्या देवघरामध्येच प्रज्वलित करायचा आहे. त्या दिव्याला तुम्हाला हळद कुंकू फूल अर्पण करायचं आहे. त्या दिव्यामध्ये सुद्धा आपल्याला काही वस्तू टाकायच्या आहेत. तर आपल्याला या दिव्यामध्ये दोन अखंड लवंगा घालायच्या आहेत. या लवंगा तुम्हाला पुढे फूल असणाऱ्या घ्यायच्या आहेत. दोन वेलची देखील तुम्हाला घ्यायच्या आहेत. आता ह्या ही वेलची घेताना हिरवी वेलची तुम्हाला घ्यायची आहे. हिरवी वेलची पण तुम्हाला चांगलीच घ्यायची आहे, कुठे तुटले फुटलेली घ्यायची नाही. तर पहा, आपण हा उपाय तर करणारच आहोत, परंतु ह्या उपायासोबत तुम्हाला काही सेवा देखील करायच्या आहेत. तुम्हाला दत्त बावनी ही एक वेळा पठण करायचे आहे. तुम्हाला हे पठण करणं शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवर लावून देऊन ते श्रवण देखील करू शकता. नंतर तुम्ही ओम द्रान दत्तात्रयाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. ओम द्रान दत्तात्रयाय नमः, ओम द्रान दत्तात्रयाय नमः या मंत्राचा तुम्हाला एकशे आठ वेळा जप करायचा आहे. जप करून झाल्यानंतर तुम्हाला दत्त महाराजांना तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे तर ती बोलून दाखवायची आहे. पहा, तुमची जी काही कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती तुम्हाला व्यक्त करायची आहे. संतान प्राप्ती होत नसेल, लग्न जमत नसेल किंवा मग तुम्हाला अनेक वेगवेगळ्या अडीअडचणी आहेत किंवा तुम्हाला तुमची प्रगती होत नाही आहे, तुम्हाला योग्य तो मोबदला प्राप्त होत नाही, जो बी तुमची इच्छा असेल तर ती तुम्हाला मनोभावे सांगायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला हा दिवा किती वेळ प्रज्वलित ठेवायचा आहे. पहा, तुम्हाला हा दिवा अगदी रात्रभर आणि दिवसभर जरी प्रज्वलित करणं शक्य झालं तर तुम्ही नक्कीच हा दिवा रात्रभर आणि दिवसभर प्रज्वलित करू शकता. किंवा तुमची पूजा झाल्यानंतर हा दिवा एक ते दोन तास तरी जळेल अशा पद्धतीने त्यामध्ये तुम्हाला तेल टाकायचं आहे. जे तुम्ही दिव्यामध्ये घातलं असेल तेल किंवा तूप ते तुम्हाला भरपूर प्रमाणामध्ये त्यामध्ये घालायचा आहे. आता तुम्ही पहा दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे, यामध्ये घातलेल्या लवंग आणि वेलची असतील तुम्ही स्वच्छ करून स्वतः खाल्ले तरीसुद्धा चालेल. लवंग आणि वेलची आरोग्यासाठी खूप महत्त्वाची मानली जाते. पहा अजून पण तुम्हाला बरेच काही उपाय या दत्त जयंतीच्या दिवशी करायचे आहेत. आता तुमच्या घरामध्ये मुलं आहेत, आता मुलांची प्रगती होत नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, ताटामध्ये किंवा तामणामध्ये तुम्हाला शुद्ध पाणी टाकायचं आहे. त्यामध्ये थोडंसं गंगाजल असेल तर ते सुद्धा टाकायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता तुम्ही मातीची पंती ठेवू शकता किंवा दुसरा कोणता दिवा तुमच्याकडे असेल तो ठेवू शकता. त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालू शकता किंवा तेल घालू शकता. दिव्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद घालायची आहे. त्या दिव्याला हळद कुंकू तुम्हाला वाहायचा आहे. हा दिवा जर मुलांनी प्रज्वलित केला तर मुलांची अभ्यासामध्ये नोकरीमध्ये प्रगती होईल. दिवा दत्त महाराजांच्या फोटोसमोर तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे आणि ता एका छोट्याशा प्लेटमध्ये जरी हा दिवा तुम्ही ठेवला तरीसुद्धा चालेल. आणि मुलांनी दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा या, या प्रभावी मंत्राचा जप एकशे आठ वेळा करायचा आहे. अशा पद्धतीने असे छोटे छोटे उपाय देखील आपल्याला दत्त जयंतीच्या दिवशी करायचे आहेत. पहा आपल्याला जेवढ्या सेवा करणं शक्य होईल तेवढ्या आपल्याला करायच्या आहेत. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.